नमस्कार, मी वैष्णवी Recipe With Vaishuमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत हॉटेलसारखी चमचमीत अशी पावभाजी. मोस्टली सर्वांना पावभाजी ही आवडते. चला तर मग आपण पावभाजीची रेसिपी बघूया. इथे मी पावभाजीची भाजी बनवण्यासाठी 3 बटाटे, 1 शिमला मिर्च आणि थोडंसं फ्लावर घेतला आहे. बटाटे, शिमला मिर्च आणि फ्लावर चांगलं धुवून घ्यायचं. बटाट्याचे साल काढून आपल्याला बटाटे चिरून घ्यायचे आहेत. या भाज्या मोठ्या मोठ्या चिरल्या तरी चालेल, कारण कुकरमध्ये शिजून घ्यायचं आहे तर ते चांगलं शिजल्या जातील. इथे मी बटाटे चिरून घेतले आहे. आता आपल्याला थोडासा फ्लावर कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक शिमला मिर्च कट करून घ्यायची. शिमला मिर्च, फ्लावर आणि बटाटा आपल्याला चांगला असं धुवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये बीटही ॲड करणार आहोत थोडंसं. इथं शिमला मिर्च कट करून झाले आहे. आता हे धुवून घ्यायचं. त्यानंतर शिजण्यासाठी वेगळं पाणी ॲड करायचं आणि यामध्ये बीट ॲड केलं आहे. आता आपल्याला हे कुकरला लावून द्यायचं. 4 शिट्ट्यामध्ये आपली भाजी शिजून जाईल. इथे मी 4 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. आता कुकर थंड होईपर्यंत आपण भाजीची फोडणीची तयारी करूया. इथे मी 3 कांदे आणि 2 टोमॅटो घेतले आहेत. कांदा बारीक असा चिरून घ्यायचा. कांदा बारीक चिरला तर लवकर परतला जाईल आणि भाजीमध्ये चांगले एकजीव होईल, त्यामुळे कांदा बारीक असा कट करून घ्यायचा आहे. इथे मी टोमॅटोही बारीक असं चिरून घेतला आहे. कोथिंबीरही घ्यायची. चला आता आपण भाजीला फोडणी घालूया. इथे मी तुम्हाला फोडणीचं साहित्य दाखवते. टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. आता आपली जी भाजी शिजून झालेली आहे ते आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आधी त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि चांगलं असं स्मॅश करायचं.
चांगलं असं मॅश करून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते मॅश करून झाल्याच्यानंतर. बघा, चांगलं एकजीव झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी घालणार आहोत. इथे मी एका कढईमध्ये 3-3.5 पळी तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर मोहरी घालायची, जिरं टाकायचं. जिरं मोहरी तडतडल्याच्या नंतर कांदा टाकायचा. कांदा एकसारखा असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा परतून झाल्याच्यानंतर यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे. आधीच नाही घालायची, कारण लसूण हे लवकर परतला जातो, लगेच लाल होतो. इथे मी अद्रक लसूण पेस्ट घातली आहे. पुन्हा एकदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. पावभाजीला जास्ती लाल झालेला कांदा छान लागतो. चांगला लालसर होईपर्यंत परतल्याच्या नंतर आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. छान गुलाबी गुलाबी असं झालेला आहे कांदा. आपला कांदा चांगला लाल झाला आहे. आता मी यामध्ये टोमॅटो टाकला. टोमॅटो चांगला बारीक होईपर्यंत, कांद्यामध्ये चांगला मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखं असं परतून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी टोमॅटोमध्ये साखर ॲड केली आहे, अगदी थोडीशी टाकायची. त्यानंतर पुन्हा चांगलं असं परतून घेतलं. टोमॅटो चांगला परतून झाला. आता आपण यामध्ये 1 चम्मच मिरची पावडर, थोडीशी हळद आणि 1 चम्मच पावभाजी मसाला घालणार आहोत. हे चांगलं असं पुन्हा परतून घ्यायचं. जोपर्यंत मसाला कांदा टोमॅटोमध्ये उतरत नाही चांगला तोपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण जे भाजी उकडून घेतलं आहे ते घालायची आणि एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपली पावभाजीची भाजी तयार आहे. यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. मी ते भाजीचं पाणी काढून ठेवलेलं होतं, तेच पाणी यूज करणार आहे. त्यानंतर 1 चम्मच मीठ ॲड करायचं.
भाजीचं पाणी ठेवलेलं होतं मी बाजूला, तेच आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. बीट टाकलं त्यामुळे पाणी थोडंसं असं लालसर होतं, हे पाणी टाकलं. त्यानंतर पुन्हा आपल्याला एक चम्मच पावभाजी मसाला घालायचा आणि भाजी चांगली अशी उकळून घ्यायची आहे. मस्त स्वाद येतोय भाजीचा, मला तर पाहूनच तोंडाला पाणी सुटलंय. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंय ना? चला तर मग तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. भाजी लो फ्लेमवर ठेवायची आणि चांगली शिजून घ्यायची. आता त्यामध्ये वरतून कोथिंबीर ॲड करायची आहे. आपली पावभाजीची भाजी तयार आहे. चला तर मग आता आपण पाव भाजून घेऊया. बघा किती छान भाजी दिसतीये आणि खायला पण खूप मस्त अशी झालेली आहे. एका तव्यावर तूप किंवा बटर टाकायचं आणि पाव असा मधल्या साईडने कट करून घेतला आहे. आधी मधल्या साईडने चांगला भाजून घ्यायचा, त्यानंतर वरतूनही थोडं तूप टाकायचं. लो फ्लेमवर पाव कडक असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बटरचाही यूज करू शकता. आम्हाला इथे तूप आवडतं त्यामुळे मी तुपाचाच जास्त यूज करते. इकडे आपली पावभाजी तयार झाली आहे. पावही चांगला भाजून झाला आहे. कुरकुरीत असं आपला पावही भाजून तयार आहे. आपली पावभाजी तयार आहे. बारीक चिरलेला कांदा, लिंबू आणि कोथिंबीरसोबत सर्व करा. मी तर भाजी टेस्ट करून पाहिली आहे, खूपच छान अशी टेस्टी अशी भाजी झालेली आहे. चला तर मग तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा तुमची भाजी कशी झाली होती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि खात राहा. रेसिपी विथ वैशूला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.